नमस्कार मंडळी, आज आपल्याला बेसन करायचे. आज आपल्याला बेसन करायचे, त्यासाठी साहित्य हो का बेसन, मिरची, लसूण, कढीपत्ता, कांदा, मीठ, जिरं, हळद आणि मोहरी एवढं साहित्य घेतलंय. आता बेसनासाठी कांदा कापून घेऊ. बारका बारका दोन कांदा घेतलेत. आता तेवढं कापून घेऊ आपण बेसनासाठी. कांदा जरा असला म्हणजे बेसन जरा चवदार लागतं. कांदा बेसनाला जरा जास्त टाकायचा. कांदा कापून झाला, काढून घेऊ. लसूण सोलून घेऊ. लसूण टाकल्यावर भाजीला जरा चव येते, खमंग लागते भाजी, म्हणून लसूण टाकायचा. मापातच टाकायचा, लय बी नाही टाकायचा. आता लसूण सोलून झालाय. आता मिरच्याचं देठ काढून मिरच्या आणि लसूण एकत्र कुटून घ्यायचंय. थोडं मिरचीला मीठ चवीपुरतं टाकू. आता मिरची लसूण कुटून झालाय, काढून घेऊ आपण. आता कढई ठेवून घेऊ फोडणीसाठी. आता तेल टाकून घेऊ फोडणीसाठी.
आधी मोहरी थोडी टाकून घेऊ फोडणीला. मोहरी भाजली, आता कढीपत्ता टाकून घेऊ. आता कांदा टाकून घेऊ. आता असा कांदा हलवून घेऊ, चांगला भाजून घेऊ. आता थोडं जिरं टाकून घेऊ, थोडी हळद टाकून घेऊ. आता मिरची टाकून घेऊ ह्याच्यात, म्हणजे तळून निघन जरा. आता पाणी टाकून घेऊ एक तांब्या त्याच्यात. आता पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि मग त्याच्यात बेसन हटायचं. आपल्याला तुराटीने बेसन हटायचं, म्हणजे बारीक बारीक गुंजा झाल्या म्हणजे चव येते त्याला. आता मिरचीला मीठ टाकलेलं आहे, उगं थोडं आता चवीपुरतं थोडं मीठ टाकून घेऊ ह्याच्यात. आता पाण्याला उकळी आली, आपण बेसन असं हटून घेऊ. आता तुराटीने हटायचं बेसन, म्हणजे बारीक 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 गुंजा होत्यात. हे काय असं आता कसं हटून घेतलंय त्याला. आता बारीक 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 गुंजा राहिल्या ना, बारीक बारीक गाठे म्हणायच्या त्याला, त्याला चव येते. आणि आपण बेसन कालून ओतलं की त्याला गाठे, आपण म्हणतो गाठे होऊ नाही म्हणून बेसन कालून ओतायचं, पण त्याला कधीच चव येत नाही. असं करून बघा तुम्ही, त्याला किती चव येते. आणि तुराट्याने हाटणं म्हणजे काय होतं, बेसन असं सगळं गाठी फुटतात त्याच्या, मोठ्या गाठी राहत नाहीत. त्याच्यामुळे तुराटीने हाटायचे. तुराटी धुवून घेतलेली, तुम्ही म्हणता की काय तुराटी घातली ह्याच्यात. झालं बेसन आपलं, आता काढून घेऊ. हे झालं आपलं बेसन भाकरी. कोणाकोणाला आवडलं असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.